दुपारी जेवणानंतर झोप का येते? कालच्या माझ्या झोपेच्या व्हिडिओनंतर बऱ्याच जणांचा हा कॉमन प्रश्न होता. आपण जेव्हा दुपारी जेवण करतो तेव्हा आपली पचनक्रिया ऍक्टिव्ह होत असते, त्यामुळं मॅक्झिमम ब्लड फ्लो हा आपल्या पोटाकडे जात असतो आणि त्याच्या विरुद्ध मेंदूकडे जाणारा ब्लड प्रवाह आहे तो थोडासा कमी होतो. त्यामुळे आपल्याला जास्त सुस्ती आल्यासारखं वाटतं आणि मग आपल्याला दुपारी झोप येते. नंबर 2, चुकीचा किंवा जड आहार तुम्ही घेत असाल तर जेवढा तुम्ही जड आहार घ्याल, जास्त कॅलरीचा आहार घ्याल किंवा ग्लुकोजयुक्त जास्त आहार घ्याल तेवढं इन्सुलिन जास्त सिक्रेट होणार आहे आणि जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये इन्सुलिन वाढणार आहे तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये आपल्या ब्रेनला सिग्नल जातात झोपेचे, त्यामुळे दुपारी झोप येते. नंबर 3, प्रोटीनची असणारी आहारातली कमतरता. कारण कार्बोहायड्रेट म्हणजेच ग्लुकोज आहे ते इन्स्टंट एनर्जी देण्याचं काम करतं, पण प्रोटीन लॉंग टर्म एनर्जी देण्याचं काम करत असतं. सो प्रोटीन डिफिशियंट जर डाएट तुमचा असेल तर लगेच थकवा जास्त येतो आणि झोप आल्यासारखं वाटतं. नंबर 4, रात्रीची जर तुमची झोप पूर्ण होत नसेल तर शरीर जास्त झोपेची डिमांड करत असतं आणि त्यामुळे दुपारी जेवणानंतर तुम्हाला लगेच झोप येऊ शकते. आणि नंबर 5, तुमच्या शरीरामध्ये पाण्याची किंवा व्हिटॅमिन B12 iron याची जर कमतरता जास्त असेल तर तुमची इम्युनिटी वीक असते आणि तुम्हाला जास्त थकवा येतो. त्यामुळं तुमचं शरीर थकलं की तुम्हाला झोप जास्त येते. तुमच्या याबद्दल काहीही शंका असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये टाईप करू शकता. Thank you very much.